असं आहे की हा बॅकअप प्लॅन आहे का दोघांचाही?
औरंगजेब फॅन क्लबच्या प्रवक्त्या सुषमाताई अंधारे आता hindutva बद्दल बोलतात. यांनीच काही दिवसापूर्वी mister Raj Thackeray you are not my time अशा पद्धतीचे वक्तव्य केलं होतं.
बोला बोला, Navnatrao बोला, नवाज शरीफ fan क्लबचे अध्यक्ष बोला, नवाज शरीफ फॅन क्लबचे अध्यक्ष बोला.
hindutva बद्दल ज्या पद्धतीनं सुषमाताई बोलल्या आणि त्यांनी आज आम्हाला भारतीय जनता पार्टीला सांगावं की भारतीय जनता पार्टी धर्मांध भूमिका घेते ना अमुक करते तमुक करते, तुम्ही खऱ्या अर्थानं औरंगजेबांचे विचारांचे वारसदार झालेले आहेत.
हो हो,
आज sanjay raut तुमचे मॅडम sonia gandhi म्हणायला लागलेत, ज्यांना करप्शन क्वीन म्हणून बाळासाहेब ठाकरे यांनी saamanaमधून म्हटलं होतं.
तुम्ही नवाज शरीफ फॅन क्लबचे अध्यक्ष, नवाज शरीफ फॅन क्लबचा अध्यक्ष.
त्यामुळे सुषमाताई आणि स्वतः सुषमाताई अंधारे ज्या पद्धतीने हिंदुत्ववादाबद्दल भाष्य करत होत्या आणि राज ठाकरेंबद्दल ज्या पद्धतीची भाषा sushma andhare यांनी वापरली होती ते देखील maharashtra उघड्या डोळ्यांनी बघतोय, त्यांना सगळं माहिती आहे.
बर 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 बर.
राहिला प्रश्न raj thackeray आणि देवेंद्रजींच्या भेटीचा, तर दोन्ही नेते महाराष्ट्रातले मोठे नेते आहेत. devendra fadnavis महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि मुख्यमंत्र्यांना कुठलाही नेता भेटला तर त्यामध्ये गैर काही नाही. raj thackeray हे
ठीक आहे, ठीक आहे,
अरे
उद्धव
तुमचा मुद्दा
मग तेवढ्यावरच
ठाकरेंसोबत गेल्यानंतर
लक्षात आलेला आहे.
बोलायचं ना, शांतपण कशाला
पुन्हा
मुंबईतल्या बेस्टच्या निवडणुकीमध्ये त्यांची काय अवस्था झाली?
पाजरायचं?
बेस्टच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरेंचं कदाचित एकाच दोन जागा आल्या असत्या, परंतु उद्धव ठाकरे औरंगजेब फॅन क्लब बरोबर गेल्यामुळे राज ठाकरेंचं देखील नुकसान झालेलं आहे.
ठीक आहे, प्रकाश महाजनजी, ही जी सगळ्यात तिन्ही बाजू सध्या तुम्ही ऐकलेल्या आहेत आणि याच्यावरून तुम्हाला असं वाटत नाही का की अशा भेटीगाठी आणि त्या अशा टायमिंगवर होण्यामुळे एक प्रकारे संभ्रमाची परिस्थिती निर्माण होते आहे, कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा चर्चा होते आहे आणि अनावश्यक संभ्रम निर्माण होतो आहे असं तुम्हाला वाटतंय का?
त्यामुळं हे aurangzeb fan club जे चालवत आहेत त्यांच्यासोबत जो कोणी महाराष्ट्रात जाईल.
नाही, इतकी मेच्युरिटी.
हे पहा, पहिलं तर मला नवनाथ बन यांच्या प्रश्नाला एक उत्तर द्यायचं आहे की नवनाथ बननी आता सांगितलं की भारतीय जनता पक्ष बेस्टच्या ह्याच्यात विजयी झाली. मला वाटतं शशांक रावांनी स्पष्ट सांगितलं की मी जरी भारतीय जनता पक्षात असलो तरी माझी संघटना त्यात नाही आहे. आणि मी काल एका प्रसारमाध्यमातून श्री लाड यांचे वक्तव्य ऐकलं होतं की भाजपनं मला मदत केली नाही. म्हणजे शशांक रावांच्या घरी पाळणा हल्ला आणि नवनाथ बन पेढे वाटतात, हे मला काही कळालं नाही.
सांगितलं की देवेंद्रजी फडणवीस आणि यांचे मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला मदत केली, हे त्यांनी सांगितलं. shashank rao हे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, त्यांनी अधिकृतपणे महाजन साहेब shashank rao यांनी अधिकृतपणे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे.
एक एक हे पहा, मला
ते कामगारांची संघटना चालवतात आणि
एक मिनिट आता हे पहा
ठीक आहे, ठीक आहे नवनाथजी,
त्यांनी काल
नवनाथ तुम्ही
तुमचा मुद्दा पोहोचलेला आहे प्रकाश महाजनांपर्यंत.
पत्रकारांसोबत बोलताना
बोललात, मी काही बोललो नाही.
प्रकाशजी
आभार देखील मानलेले आहेत आणि आमच्या प्रकाश लाड यांना
नवनाथ तुम्ही बोललात, मी काही बोललो नाही.
ठीक आहे,
तुम्ही शांतपणे ऐकून घ्या आता, तुम्ही शांतपणे ऐकून घ्या, मी काही बोललो नाही,
जवळपास 7 जागा मिळालेल्या आहेत. त्यामुळे बेस्टच्या निवडणुकीमध्ये
नवनाथ तुमचा मुद्दा पोहोचला, तुम्हाला जे करेक्शन
मी काही बोललेलो नाही.
भोपळा कुणाचा फुटला हे महाराष्ट्राने बघितलंय.
सांगायचं होतं ती दुरुस्ती पोहोचलेली आहे, तुमची बाजू पोहोचलेली आहे त्यांच्यापर्यंत, त्यांना पूर्ण तर करू द्या, त्यांचा मुद्दा मांडू द्या.
नवनाथ बन, तुम्ही शांत बसा आता, तुम्ही ऐकून घ्या.
प्रकाश महाजनजी,
नाही नाही, तुम्ही ऐकून घ्या आता. नाही नाही, हे पद्धत नाही चालणार तुमची, हे पद्धत चालणार नाही.
नाही नाही, ते चुकीचं सांगत होते म्हणून मी इंटरप्ट केलं, अदरवाईज मला इंटरप्रेट करायचं काही कारण नाहीये.
हे असे उपट सुंब जे भाजपमध्ये आलेत ना ते आमचं तोंड दाबू शकत नाहीत.
shashank rao यांनी स्पष्टपणे त्यांची भूमिका मांडलेली आहे काल.
तुम्ही दुसऱ्याचं ऐकून घेतलं पाहिजे. तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही दुसऱ्याचं ऐकून घ्या.
नवनाथ बनजी आपण उत्तर ऐकून घेऊया.
हे
प्रकाश महाजनजी बोला.
नाही नाही, तोंड दाबायचा प्रश्नच नाही प्रकाशजी, तुम्ही तुमचा मुद्दा मांडा.
अजिबात असं बोललेलं चालणार नाही, हे बिलकुल नाही चालणार.
मी फक्त एवढं करेक्ट करतो की शशांक राव यांनी भारतीय जनता
तुम्ही दुसऱ्याला सांगता, तुम्ही
नवनाथ बन, नवनाथ बन.
पार्टीचे आभार मानले आणि शशांक रावांनी भारतीय जनता पार्टीमध्ये अधिकृत प्रवेश केलेला होता आणि आज जी काही विजय झालाय ते दोघांचा झालाय.
मला तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका. तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका, तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका, अजिबात बोलायचं नाही तुम्ही
बन बन शिकून घ्या जरा.
ठीक आहे नवनाथ,
अजिबात बोलायचं नाही मध्ये, तुम्ही अजिबात मध्ये बोलायचं नाही.
नवनाथ बनला जरा डिबेटच्या
ऐका ऐका ऐका,
माझा मुद्दा
मॅनर्स शिकवा.
सुषमा अंधारे, प्रकाश महाजन आणि
मला पूर्ण करू द्या. ही कोणची पद्धत झाली तुमची?
तुम्ही चुकीची माहिती प्रकाशजी, तुम्ही
नवनाथ बन, तुम्हाला सगळ्यांना मी
तुमची कुठची पद्धत झाली?
चुकीची माहिती सांगताय म्हणून ते करेक्ट करतोय.
विनंती करतो, रिलॅक्स व्हा, शांत व्हा. या
नाही नाही, आम्हाला
तुम्ही चुकीचं बोलताय, ते लोकांना प्रेक्षकांना बोलताय
मुद्द्यावर आता काही आपल्याला फायनल तोडग्यावर पोहोचायचं नाहीये, आपण
नाही पहा, नाही नाही,
म्हणून मी करेक्ट करतोय.
फक्त मुद्दे मांडतो आहोत.
मी कुणाच्या मध्ये बोललो नाही.
बाकी चुकीचं माहिती सांगायला बोलू नका वगैरे काय तुमचं तोंड दाबत
प्रकाश महाजनांना आपला मुद्दा
नाही,
नाहीये.
पूर्ण करू द्या आणि मग आपण पुढे जाऊ.
मला मी त्यांच्यामध्ये कुणाच्याही बोललो नाही.
प्रकाश महाजनजी तुम्ही बोला, फक्त प्रकाश महाजन बोलतील.
नाही,
प्रकाशजी बोला.
विषय असा आहे की त्या तुम्हाला विषय राजसाहेबांनी देवेंद्रजी कशामुळे भेटले आणि कशासाठी भेटले चर्चा करायचीच नाहीये. तुम्हाला येणे केने आम्ही बेस्टमध्ये कसे जिंकलो, ते काय केलं हेच तुम्हाला सांगायचंय
बरं
आणि तुम्हाला ते दाखवायचं. आणि तुम्ही बेस्टच्या निवडणूक येऊन तुम्ही hindutva वर चालले. नवनाथजी, तुमच्या कोणत्याही नेत्यांनी सांगा आम्ही बाबरी मस्जिद पाडली, मी जाहीर आव्हान करतो. congress आणि राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी लावून बसलात, ज्यांना तुम्ही कधी जेलमध्ये घालण्याची प्रतिज्ञा केली होती, तुम्ही कुणाला बोलताय? हा, मी eknath shinde साहेबाचा जाहीर आभार मानतो की त्यांनी पाऊस आपल्या घरात घेतला.
राम मंदिर बांधणारे देखील भारतीय जनता पार्टीचे
ठीक
मला त्यांनी
नेते
आहे, ही चर्चा वेगळ्या
मी आजच
नरेंद्र मोदीजी आणि
मार्गाने
एक बातमी ऐकली
अमितभाई शहांनी राम
जाणं
की सगळा पाऊस
मंदिर
योग्य नाही आणि तेवढा आता
eknath shinde आणि
बांधणारे देखील
आपल्याकडे वेळ
eknath शिंदेच्या
आम्हीच होतो.
सुद्धा नाहीये, त्यामुळे
प्रकाशजी,
घरात गेला,
शेवटचे काही सेकंद
hindutva ची
ही प्रगती
उरलेले जयंत
भूमिका आणि
आपण घेतली,
मायणकरांकडे आपण
भारतीय जनता
याच्याविषयी मी
जाऊया.
पार्टी काय करतंय हे
त्यांचे आभार मानतो.
जयंतजी, ही चर्चा असेल किंवा ह्याच्या निमित्ताने महाराष्ट्राचं राजकारण असेल,
लोकांना माहित आहे. प्रखर हिंदुत्ववादी राम मंदिर बांधण्यासाठी सगळ्यात
अमोलजी, फक्त ऐका, 30
कुठल्या दिशेने चाललंय असं दिसतंय?
सरकारकडून येत असेल तर
सेकंद मला घ्यायचे फक्त
अगदी थोडक्यात.
भारतीय जनता पार्टीने घेतलाय.
30 सेकंद अपेक्षित आहे
त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा
की या
अमोलजी.
hindutva चा मुद्दा लोकांना माहिती आहे.
भेटीमुळे राज ठाकरेंनी संभ्रम निर्माण केलेला आहे आणि तो संभ्रम त्यांच्या पक्षाला, त्यांच्या राजकीय करिअरला सुद्धा मोठ्या प्रमाणात घातक ठरू शकतो.
अमोलजी, आपण एक अर्धा मिनिट मला द्याल अशी अपेक्षा आहे.
आणि हा तोच संभ्रम आहे जो त्यांनी लावरे तो व्हिडिओ आणि नंतर पुन्हा मोदींचा विरोध वगैरे करताना केलेला आहे.
बरं.
या संभ्रमामुळेच जे काही आता सुद्धा नवनाथ बंद नको ते aurangzeb fan club वगैरे बोलत आहेत, त्यांना एवढंच सांगायचं आहे, रुमर स्प्रेडिंग सोर्स हा RSS चा एक लॉंग फॉर्म आहे, जरा बघून घ्या, चेक करून घ्या. असो जाऊ दे, पण नवनाथ बंद ज्या पद्धतीने तुम्ही उद्धव ठाकरेंवर टीका करता किंवा त्याचे पोस्टर लावता, ठाकरे बंधूंची युती होती, अमोल तुम्हाला सतत प्रश्न विचारत आहे आणि तुम्ही राज ठाकरेंवर का नाही करत? तुम्ही डिफेन्सिव्ह खेळत आहात का? तुम्ही याचं उत्तर सोयीस्करपणे टाळता. नरेंद्र मोदींची परंपरा आहे, पत्रकारांशी बोलायचंच नाही, 11 वर्षात पत्रकार परिषद घेतलेलीच नाही.
ठीक,
तुम्ही त्याच परंपरेतले आहात आणि तुम्ही ते मुद्दा अमोलचा प्रश्न टाळत आहात आणि तोच प्रश्न खरा महत्वाचा आहे. आणि मी त्याचं पुढचं कन्क्लुजन सांगितलेलं आहे की या प्रश्नाचं जेवढं उत्तर महत्वाचं आहे तेवढंच जर
कोणी टाळत नाहीये.
निश्चितपणे असे अनेक प्रश्न आहेत
raj thackeray हे उद्धव ठाकरेंबरोबर गेले.
अमोल तुम्ही.
ज्याची औपचारिक कारणं वेगळी आहेत, औपचारिक उत्तरं वेगळी आहेत, कदाचित खरी उत्तरं वेगळी असू शकतात, पडद्यामागची उत्तरं वेगळी असू शकतात. यावर चर्चा होत राहील. आपल्याला वेळेची मर्यादा लक्षात घेऊन ही चर्चा इकडे थांबवावी लागते आहे. या चर्चेत सहभागी.